Hello guys, this is for the new blog. आणि आज तुमचा भाऊ चाललेला आहे कुठे? कळसुबाईला. सध्या थोडा दम लागलेला आहे आणि माझ्यासोबत आहे एक बावाट माणूस. हा इकडे गेलेला आहे आता ना. आणि हा काहीच असा ट्रॅक आहे भरपूर, म्हणजे आम्ही इथं खाली गाड्या लावल्या, तिथं गावी कसं आहे तिथं गाड्या लावलेल्या आहेत. आणि आता ट्रॅक चालू झालेला आहे आमचा. साधारण 5 मिनटं झाले ट्रॅक होऊन. दम लागलेला आहे थोडासा, पण बघू हा ट्रॅक आता आम्हाला किती वेळात कंप्लीट होते. तर आत्ता वाजले ते साधारणतः 9:15 करेक्ट, 9 वाजून 15 मिनटं. तर आता आम्ही किती वेळात पोहोचू हे तुम्हाला दाखवतो आणि आमचा कळसुबाई ट्रॅकचा एक्सपिरियन्स तुम्हाला आम्ही दाखवतो, ते नक्की पहा. वातावरण काहीच असं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे डोंगर वगैरे आहे तिथं, झुले वगैरे आहेत म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही पाहू शकता गाईज. आम्ही पाहू शकता माझ्या तिथं खाली होतो कुठंतरी आणि आता इथपर्यंत आलेलं आहे. असं इथनं एवढं वरती राहिलेलं आहे, किती वरती काय माहीत नाही आणि दमलो इथं फार. एवढं खाली गाड्या अशा आहेत, आम्ही इथं लावल्या तिथं अशा त्या घरांपाशी. इथनं असंच पाय पाय आलेलं इथं वरती इथपर्यंत दमलोय. हा माकड वगैरे इथं आहे. इथं वरती जायचं आणि बरंच आहे वरती. हो जातोय का नाही, लोक खाली सुट्ट्यात आणि आम्ही वरती चाललेलो आहे. हे पाहू शकता माकड. हे दोन माकडं इथं आणि वरून भरपूर सारे माकडं. आम्हाला वाटलं जवळ आहे खरंच आहे, आता जायला तर हालत खराबच होईल कारण पायऱ्या भयंकर आहेत. आणि वरती किती आणून काय माहीत नाही, पण भरपूर दिसते वरती यार. चला वरती गेलो भाऊ.
बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही कळसुबाई हे शिखर चढत आहे. या ठिकाणी व्ह्यू बघू शकता तुम्ही खालचा.
हे बघा, हे आमचे अक्षय बांगर आणि आमचे ब्लॉगवाले शूटर ते बघा, ते तिकडे वरती गेलेत. मेन ब्लॉगर जोशी Thongire पाहू शकता तुम्ही.
काय दिस is वाले. आणि हे पाहू शकता इथं पाणी वरती मंदिराकडे जाताना नारळ वगैरे घेतलं, 60 रुपयाला एक नारळ भेटला. इथं दुकान वगैरे आहेत वरती, मंदिर इथं जवळ राहिलेलं आहे. हे पाहू शकता इथे बॅनर वगैरे आणि पाणी मस्त आहे की तुमचा भाव एवढं गरम झालं ना. इथे येऊन थोडं तोंड वगैरे धुतलं पाण्याने, पाणी वगैरे प्यायलं, चांगलं पाणी असतं खडकातलं याच्यासारखं. आणि यात चालायला सुरुवात करायलाच लागेल आपल्याला. तर तुम्ही पुढचा ब्लॉग पाहू शकता पायऱ्या वगैरे. आणि खाली मी ब्लॉग नाही काढला कारण खूप दमलो होतो, वरती चढताना दम लागला खूप, त्यामुळे मी काही ब्लॉग जास्त वरती येताना दम लागला खूप, त्यामुळे मी जास्त काही ब्लॉग काढला नाही, नॉर्मल ब्लॉग काढलेला आहे थोडासा. तुम्ही पाहू शकता हे कोंबड्याचे वगैरे फुलं भरपूर आहेत. नारळ वगैरे घेतलेला आहे, बॅग वगैरे घेतलेली त्यांनी. मग हे पाहू शकता वरती इथं मंदिर आहे. अजून एवढं ट्रॅक बाकी, थोडासा दम लागेल तोपर्यंत जाता जाता वरती गेला थोडा वेळ बसून मग ब्लॉग काढू आता आम्ही, कारण आता दमलेलो आहे सध्या आम्ही,
हाय गाईज, लय दमलेलो आहे गाईज, काय सांगू तुम्हाला. एवढं वरती आलेलो आहे आम्ही. कळसुबाई सर्वात महाराष्ट्रातली
सर्वात उंच शिखर
हा या ठिकाणी आलेलो आहे आम्ही.
या ठिकाणी आलेलो आहे. आणि आम्ही इथे आल्या आल्या एक दुकान बुकिंग केलेलं आहे. हे बघा हे दुकान, तुम्हाला जर यायचं असेल तर आमचे संपर्क साधा कमेंट बॉक्समध्ये.
तर आमच्याशी संपर्क साधू शकता.
गाईज आम्ही आलेलो आहे आता सध्या इथं बघा एवढंच राहिलेलं आहे. ब्लॉग बनायला थांबलेलं इथं. एक माकाड इथं, दोन माकाड आणि मी एक तिसरा. इकडं खाली भंडारदरा धरण आणि इकडं खाली गाडी लावलेली ते इकडं खाली कुठं गेलं इकडं खाली. गाईज आम्ही फिलहाल चालले अशा पायऱ्यांनी. हे पाहू शकता मागं खाली मोबाईल बिबाईल गेला तर इकडे मी झाडांना सापडल.
फिलहाल पोहोच गए. नाही
हे दोघं आहेत खांदकरी, घरी नाही मला असं काहीच असे नाही.
येऊ
हे बघ इथून पायऱ्या होत्या बरं का, जुनी वाटे मला वाटतं, जुना ट्रॅक.
ते घसरले म्हणून हे बनवलं. अरे वा,
बाबा पेढे वरती घेऊन आले बार मंदिरापर्यंत. आणि आम्ही पडलं तर ब्लॉगर जायचा, ब्लॉगही जायचा आणि यूट्यूब चॅनलही गेला खड्ड्यात. वरून असं काहीतरी दिसतंय पायऱ्या बिऱ्या इथं खतरनाक. चला वरून दे वरती आता शेवटच्या काही अतूट पायऱ्या आपण पार पडत आहे. आणि ह्या पायऱ्या पार पडल्यानंतर तुम्हाला वरती दिसेलच देवीचं मंदिर. हे पाहू शकता मी खातो. This is the मंदिर ऑफ कळसुबाई. आणि हा आतमधला व्ह्यू आहे, तुम्ही पाहू शकता. हा छोटासा दरवाजा आणि हा आतमधला व्ह्यू आहे. मस्त आहे, मस्त आहे मंदिर देवीचं. फक्त ट्रॅक थोडा अवघड आहे. मंदिर मस्त आहे, तुम्ही आतमध्ये आल्यावरती पाहू शकता. मस्त आहे मंदिर, भरपूर आतमध्ये भरपूर जागा आहे मंदिर वगैरे. आम्हाला काही दिसलं नाही, आमचं दुःख झालं येता येता वरती. 3 तास लागले आम्हाला येता येता. हे 2 टक्के आणि मी एक. तास लागले आम्हाला येता येता. पाहू शकता बॅक व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. ए इकडे चल, राऊंड मारून जाऊ की. बॅक व्ह्यू मस्त आहे. हा बरं ये, चला मग नंतर ब्लॉग काढू. हे पाहू शकता बॅकचं व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. हे तुमचे मित्र, माझे मित्र मला धरतील बाबा ते. माझ्याकडे इकडं मस्त आहे. इकडं बॅकला कोणतरी मला बोललो होतं इकडं कोकणकडे आहे. मला कोकणकडं कुठं दिसला नाही कधी. मी पाहिला तर धर त्याला दे नाही हवाल दे, हवाल दे. घाल. हा डॉन आहे वाटतं. This is the mafia in this is gang.
बाहेरच्या वातावरणात आहे ना फोटो येतात.
हा पाहू शकता बॅकचा व्ह्यू असा आहे खतरनाक मध्ये.